नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिरची हे पीक घेतल्या जातो, ज्यामध्ये खानदेश असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अशा भरपूर ठिकाणी मिरची ह्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतल्या जातो. हे ज्यामध्ये की मिरचीची लागवड कधी करायला पाहिजे आणि मिरचीवर जे येणारे अटॅक आहेत यासाठी आपल्याला कोणता स्प्रे घ्यायचा, कोणती फवारणी घ्यायची आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू आपण आपण. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, मिरचीची ही लागवड साधारण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तिन्ही महिन्यामध्ये आपण करू शकतो किंवा मेपर्यंतसुद्धा करता येते. परंतु जानेवारीच्या पंधरा तारखेपर्यंत आपण जर लागवड केली असेल तर ती अधिक फायदेशीर, अधिक उत्पन्नासाठी ही मिरचीची लागवड करता येते. आणि ह्या महिन्यामध्ये भरपूर असं आपल्याला थंड वातावरण असल्यामुळं पुढील जो बहार मेमध्ये येणार आहे ते अतिशय उत्तम दर्जाचा निघतो आणि मेमध्ये सुद्धा दुसरा टर्म आपल्याला घेता येतो. यासाठी आपल्याला या महिन्यामध्ये निवड करता येते. साधारण तुम्ही बेडवर असेल किंवा मल्चिंग पेपरवर सुद्धा असेल, अशा कंडिशनमध्ये तुम्ही लागवड करू शकता. साधारण यावर जे येणारे जे रोग आहेत, ज्यामध्ये हे जे आहेत कोकडा आहे, आता यासाठी भरपूर अटॅक हा मिरचीवर येतो. त्यासाठी आपल्याला कोणत्या औषधाची निवड करायची जेणेकरून की आपल्याला कोकडा हे निघून जाईल आणि या माध्यमातून आपल्याला चांगल्या दर्जेदार, उत्तम दर्जेदार अशा मिरच्या घेता येतात. ज्यामध्ये एक मुद्रा हे पंचवीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आणि अपेक्स हे पंचवीस एम एल पंधरा ग्रामच्या पंपसाठी आपल्याला घ्यायचा आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी घ्यायची आहे. ज्यामध्ये की मुद्रा हे आपण सांगितलेलं आहे, हे पंचवीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी आणि जे अपेक्स हे पंचवीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी टाकून आपल्याला याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला याची फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, जर यावर अटॅक अशा प्रकारे जर आल्यामध्ये कोकडा आला तर हा पूर्णपणे आपण या औषधाच्या माध्यमामधून निघून जातो. साधारणतः आपण या ठिकाणी आंतरपीक म्हणून सुद्धा यामध्ये आपण मेथीही घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण ही फवारणी करीत आहोत.
जर यामध्ये आपण एक झिरो झिरो पन्नाससुद्धा शंभर ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आपण हे विद्रोही खतसुद्धा घेऊ शकता, कारण या माध्यमामधून फुलं आणि मिरच्यासुद्धा याची गळ होणार नाही आणि जबरदस्त असे मिरच्या या माध्यमामधून निघायला सुरुवात होईल. अशा प्रकारे आपण ही स्प्रे घेत आहोत, ज्यामध्ये मुद्रा आपण सांगितलेलं आहे पंचवीस एम एल आणि अपेक्स हे पंचवीस एम एल असे कॉम्बिनेशन करून आपण ही फवारणी करत आहोत. शक्य असेल तर एक झिरो झिरो पन्नास एक विद्रोही खतसुद्धा आपण शंभर ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आपण वापरू शकता. असं कॉम्बिनेशन करून फवारणी केल्यास या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न हे मिरची या पिकामध्ये भरपूर घेता येईल. आणि यावर जो कोकडा येणारा रोग आहे, हा जो अटॅक आहे हा नियंत्रणात कंट्रोलमध्ये येईल. या ठिकाणी आपण प्रत्यक्ष फवारणी करत आहोत. धन्यवाद.